खोपोलीतील घरकाम करणाऱ्या महिलांना आमदार महेंद्र थोरवे विमा योजना राबविणार, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांचे प्रतिपादन. खोपोली. आपल्या घरी या मदतनीस मावशी नियमितपणे येऊन आपल्या रोजच्या कामांना हातभार लावत असतात. त्यांनाही घरातल्या कटकटी, आजारपण, मुलांच्या चिंता, त्यांच्या आरोग्याचे प्रश्न असं सगळं असूनही चेहऱ्यावर कोणतेही दुःख न दाखवता कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी काम करतात. त्यांच्यासाठी आपले आमदार थोरवे विमा योजना सुरू करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. भविष्यात नगरपालिकेच्या माध्यमातून विविध योजना राबविण्याचे काम करण्याचे आश्वासन माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांनी दिले. घरकाम करणाऱ्या महिलांना कोणतेही बोनस मिळत नसतं, ते आपल्या घरखर्चातूनच दिवाळी सण करतात. ही अतिमहत्वाची समस्या लक्षात घेऊन स्वामिनी प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्षा कांचन जाधव यांच्या संकल्पनेतून आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि कुलदीपक शेंडे यांच्या सहकार्यातून घरकाम करणाऱ्या सहाशेहून अधिक महिलांना रवा, मैदा आणि साखरेचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी खोपोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, राजू गायकवाड, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, शिवसेना महिला आघाडी संघटिका प्रिया जाधव, शिवसेनेचे दिनेश थोरवे, राहुल गायकवाड, अनिल मिंडे, गणेश खानविलकर, सचिन किरवे, मुकेश रुपवते, रुपेश देशमुख, नाना मोरे, अमित फाले, कल्पेश लोवंशी, महिला आघाडीच्या मेघा वाडकर, सोनिया रुपवते, इंदू पाटील, जयश्री मिंडे तसेच स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्ष कांचन जाधव, उपाध्यक्ष शीतल ढोकळे आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. घरकाम करणाऱ्या महिलांसाठी गेल्या अनेक वर्षापासून मी काम करीत असताना त्यांच्या समस्यांची जाण आहे. त्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांचीही मोठी साथ आहे. कुलदीपक शेंडे यांचीही मागील वर्षापासून मोलाचे सहकार्य होत आहे. भविष्यात महिलांना विमा मिळवून देण्यासाठी काम करणार असल्याचे स्वामिनी प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्षा कांचन जाधव यांनी प्रास्ताविकातून सांगितले. माजी उपनगराध्यक्ष तसेच शिवसेनेचे नेते मोहन औसरमल, राजू गायकवाड, महिला शहर संघटिका प्रिया जाधव यांनी आपली मनोगत व्यक्त करीत कांचन जाधव यांच्या कामाचे कौतुक केले. घरची परिस्थिती हालाखीची असल्यावर महिला घरचा उंबरठा ओलांडून काम करण्यासाठी जातात, त्यांचा आपण सन्मान केला पाहिजे. घरकाम करणाऱ्या महिलांच्या कुटुंबासाठी आरोग्य योजना राबवली पाहिजे असेही पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांनी बोलताना केले.
सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जगदीश मरागजगे सरांनी केले.